पहलगाममधला पाकिस्तानचा दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर सात मेला भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं पाकिस्तानला दिलेलं कडक उत्तर आणि त्यानंतर गेली दोन तीन महिने भारत आणि पाकिस्तानमध्ये नेहमीच तणावाचं वातावरण राहिलेलं आहे. या पार्श्वभूमीवर पाकिस्तान नेहमीच एखाद्या बेजबाबदार देशाप्रमाणे वागत आलेला आहे, एखाद्या मवाली देशाप्रमाणे पाकिस्तान वागत आलेला आहे. आणि त्यात मागच्या दोन महिन्यापासून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना पाकिस्तानबद्दल जास्तच प्रेम उफाळून आलेलं आहे. त्यामुळं पाकिस्तानच्या अंगावर थोडं जास्त मांस चढलेलं आहे, म्हणजे थोडक्यात पाकिस्तानला माज आलेला आहे. त्यामुळं पाकिस्ताननं आता अशा मार्गांचा अवलंब करायला चालू केले ज्या गोष्टी कायद्यानं ते करू शकत नाहीत आणि दुसरं काही करण्यासारखी त्यांची सध्या परिस्थिती नाही. त्यामुळं पाकिस्तानमधल्या भारतीय डिप्लोमॅट्सच्या घराचं, तिथल्या भारताच्या हाय कमिशनच्या ऑफिसचं पाणी गॅस बंद करून पाकिस्ताननं आपण किती थर्ड क्लास देश आहोत हे पुन्हा एकदा दाखवून दिलंय. यामध्ये नक्की काय काय घडलंय आणि या गोष्टींचा पर्याय भारत काय करू शकतो आणि येणाऱ्या काळात भारत आणि पाकिस्तानमध्ये एक नवीन युद्ध होऊ शकतं का, या गोष्टींच्या बद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पहिली गोष्ट ही समजून घ्या की जगातल्या सर्व देशांचे इतर सर्व महत्त्वाच्या देशांमध्ये दूतावास असतात. या दूतावासामध्ये आपल्या देशाचे कर्मचारी दुसऱ्या देशाच्या धर्तीवर त्या दूतावासात काम करत असतात. अशा प्रकारे एखाद्या देशामध्ये आपलं दूतावास असावं की नसावं हा ज्या त्या देशाचा निर्णय असतो. असा काही नियम नाही की प्रत्येक देशात असलंच पाहिजे. आणि शांतता काळात हे दूतावास आपलं काम करत असतात. त्या राष्ट्रामध्ये आपल्या नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी अशा दूतावासांचा वापर केला जातो. अशा प्रकारे भारत आणि पाकिस्तानमध्ये देखील दूतावास आहेत, ज्यामध्ये भारताचा पाकिस्तानमध्ये दूतावास इस्लामाबादमध्ये आहे आणि पाकिस्तानचा अशाच प्रकारचा दूतावास म्हणजेच हाय कमिशन भारताच्या राजधानीत म्हणजे दिल्लीमध्ये आहे. काल इंडिया टुडेनं असा एक रिपोर्ट दिलाय ज्यामध्ये त्यांना अशी माहिती मिळाली की पाकिस्तानमधल्या वाढत्या I S आयच्या प्रभावामुळे आणि आर्मीच्या प्रभावामुळे तिथल्या भारताच्या हाय कमिशनमध्ये गॅस पुरवठा बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे हाय कमिशनच्या ऑफिसमध्ये आणि हाय कमिशनमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या घरात सुद्धा अशा प्रकारे गॅस पुरवणारी जी पाईपलाईन होती ती बंद करण्यात आलेली आहे. याशिवाय या लोकांच्या घरी जे पाणी जायचं ते पाणी देखील बंद करण्यात आले. आता या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे गॅस बंद झाल्यानंतर लोकल वेंडर्स करून गॅस सिलेंडर विकत घ्यायचा प्रयत्न केला, पण त्यावेळी त्या लोकल वेंडर्सनी देखील त्यांना सांगितलं की आम्हाला अशा ऑर्डर्स आहेत की तुम्हाला आम्हाला गॅस सिलेंडर विकता येणार नाही. याशिवाय मिनरल वॉटर्सच्या बॉटल्स देखील भारताच्या हाय कमिशनमध्ये आणि त्यांच्या घरापर्यंत पुरवल्या जात नाहीत. हे सोडून भारताच्या हाय कमिशनमध्ये आणि कर्मचाऱ्यांच्या घरात जाणारी वर्तमानपत्र देखील बंद करण्यात आलेली आहेत.
या सगळ्या गोष्टी ऐकून तुम्हाला हसू येत असेल, पण अशा प्रकारे पाकिस्ताननं जी ॲक्शन घेतलेली आहे ती अतिशय बालिश आणि निर्लज्ज प्रकारची आहे. पण पाकिस्तानसाठी ती नवीन नाही. पाकिस्ताननं दोन हजार एकोणीसला पुलवामा हल्ल्यानंतर देखील अशा प्रकारची कारवाई केली होती आणि भारतानं त्यावेळी तशीच कारवाई करून त्याला उत्तरही दिलं होतं. मागच्या काही दिवसात अशा गोष्टी लक्षात आलेल्या आहेत की भारतीय कर्मचाऱ्यांच्या पाकिस्तानमधल्या घरांमध्ये आणि हाय कमिशनमध्ये कारण नसताना अनधिकृतपणे काही लोकांनी घुसण्याचा प्रयत्न केला आहे आणि कर्मचाऱ्यांच्या घरातल्या लोकांना भीती घालण्याचा देखील प्रयत्न पाकिस्तानमधले काही लोक सध्या करत आहेत. पाकिस्तानच्या धर्तीवर काम करणं हे कुठल्याही भारतीय कर्मचाऱ्यासाठी नेहमीच चॅलेंजिंग असतं आणि मागच्या दोन तीन महिन्यात म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतर हे चॅलेंजेस मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. आता फक्त यामध्ये एवढाच विषय आहे की पाकिस्ताननं एवढं सगळं केल्यानंतर भारतानं आता सध्या पाकिस्तानच्या हाय कमिशनमध्ये जाणारी वर्तमानपत्र फक्त बंद केलेली आहेत. दुसऱ्या कोणत्याही प्रकारे अजून भारतानं उत्तर दिलेलं नाही. अशा प्रकारे दुसऱ्या देशात काम करणारे जे दूतावासातले कर्मचारी असतात त्यांना संरक्षण देणे ही तिथल्या देशाची जबाबदारी असते. Vienna Convention on Diplomatic Relations एकोणीसशे एकसष्ट नुसार पाकिस्ताननं अशा प्रकारे भारताच्या दूतावासातल्या कर्मचाऱ्यांना त्रास देणे चुकीचे आहे. उलट त्यांनी त्यांना संरक्षण दिले पाहिजे. पण यावर तात्काळ कुठलाही तोडगा अचानक काढता येत नाही. यासाठी भारत संयुक्त राष्ट्राच्या स्टेजवर जाऊन आपले प्रश्न मांडू शकतो किंवा हे सगळं करण्यापेक्षा सरळ पाकिस्तानचं जे भारतातलं उच्चायुक्तालय आहे तिथले जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी देखील भारत सेम ट्रीटमेंट देऊ शकतो. त्यांचंही गॅस, पाणी, लाईट, वर्तमानपत्र बंद करू शकतो आणि अशा प्रकारे उत्तर देण्याचा मार्ग सोपा असतो. पण भारतानं सध्या फक्त न्यूजपेपर्स बंद करणं एवढंच निवडलेलं आहे. आता सध्या पाकिस्ताननं अशा प्रकारे कारवाई करण्याचं कारण काय हे समजत नाही, पण पाकिस्तान सरकारनं आपण अशा प्रकारे काहीही केल्याचं सध्या मान्य केलेलं नाही. पण ऑपरेशन सिंदूर नंतर भारतानं सिंधू जल करार बासनात गुंडाळून ठेवला आणि त्यामुळेच पाकिस्तानला सगळ्यात जास्त मिरची लागलेली आहे. पाकिस्तानमध्ये राहणाऱ्या या भारतीय कर्मचाऱ्यांचं गॅस, पाणी बंद करणं यासारखे बालिश प्रकार त्यामुळेच पाकिस्तान करत आहे. दोन दिवसापूर्वी पाकिस्तानचे जिहादी जनरल आसिम मुनीर हे देखील अमेरिकेतल्या टेम्पा फ्लोरिडा इथल्या एका कार्यक्रमात बोलताना भारताला अणुयुद्धाची धमकी देत होते आणि त्यात ते भारताचे उद्योगपती मुकेश अंबानी यांना देखील धमकी देत होते. त्यांच्या धमकीचा असा अर्थ घेतला जातोय की पाकिस्तान पुढच्या काळात गुजरातमधल्या रिलायन्सच्या जामनगरच्या फॅक्टरीला टार्गेट करण्याच्या विचारात आहे. या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आणखी एक युद्ध होण्याच्या दिशेने या दोन्ही देशांची वाटचाल होते की काय असा प्रश्न पडतो. कारण सात मे ते दहा मे या चार दिवसांत दोन देशांमध्ये जे युद्ध झालं त्यात पाकिस्तानला नाचक्कीजनक पराभव पत्करावा लागला होता आणि त्यावेळी अमेरिका खुलेपणानं पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला नव्हता. सध्या मात्र पाकिस्तान अमेरिकेला आपल्या बाजूने उभा करायचा प्रयत्न करतोय आणि इराणमधले आपल्या हितसंबंधांचा विचार करून किंवा इतर काही कारणांचा विचार करून अमेरिकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे पाकिस्तानच्या समर्थनात सध्या खुलेपणाने उभे राहताना दिसत आहेत.
अमेरिकेच्या अधिकाऱ्यांनी सध्या तरी सांगितलंय की आम्ही भारत आणि पाकिस्तान दोघांच्या बरोबर चांगले संबंध ठेवत आहोत आणि कुठल्याही एका देशाच्या बाजूनं आम्ही नाही. पण पाकिस्तान कोणत्या दिशेने चालला आहे हे लक्षात येतंय आणि अमेरिकेची चाल काय आहे ती देखील लक्षात येते. शाहबाज शरीफ जे पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत त्यांनी देखील काल भारताला धमकी दिली की एक थेंब जरी आमचा पाण्याचा भारताने हिसकावून घेतला तर भारताला आम्ही धडा शिकू. अशा प्रकारे पाकिस्तान सध्या बोलतो आहे, भारताच्या धरणांवर हल्ले करण्याची धमकी देतोय, इथल्या फॅक्टरीजवर हल्ले करण्याची धमकी देतोय. हे सगळं पाकिस्तान उघडपणे करतोय हे जगाला दिसतंय, पण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना दिसत नाही. अमेरिकेचे एक सुरक्षा अधिकारी मायकल रुबिन काही दिवसापूर्वी म्हणाले होते की आसिम मुनीर म्हणजे सुटाबुटातले ओसामा बिन लादेन आहेत आणि ही गोष्ट खरीच आहे. पण जोपर्यंत ट्रम्प यांना हे समजणार नाही तोपर्यंत पाकिस्तानचा हा आगाऊपणा सुरूच राहणार आहे. पण परत भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिंधू जल कराराच्या निमित्तानं जर एखादं युद्ध झालं तर त्यावेळी मात्र भारतानं पाकिस्तानचा एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धासारखा पूर्णपणे पराभव करून त्यांच्याकडून शरणागती लिहूनच घेतल्याशिवाय कोणताही सीज फायर करू नये अशीच भारतीयांची अपेक्षा आहे. या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं? भारतानं अशा वेळी काय केलं पाहिजे आणि खरोखर भारत आणि पाकिस्तान नव्या एका युद्धाच्या उंबरठ्यावर आहेत काय? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.